हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Meticulous. Meticulousच्या मराठीत अर्थ फार सावध, अत्यंत दक्ष, काटेकोर किंवा चोखंदळ होत आहे. Meticulousला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She was so meticulous about everything. दुसरा वाक्य आहे, She was meticulous about her appearance. तिसरा वाक्य आहे, He kept meticulous accounts. चौथा वाक्य आहे, He was meticulous in his use of words. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.